नमस्कार जालना विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार कैलास गोरंट्याल यांनी शिवसेना अधिकृत उमेदवार अर्जुन खोतकर यांच्यावरती मतदानासाठी पैसे वाटल्याचा आणि दमदाटी केल्याचा गंभीर आरोप केला आहे त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे नेमके यावेळी गोरंट्याल काय बोलले पाहूया दमदाटीची भाषा मी सांगतो कि जे माझा अपोनंट माणूस आहे लोकांना तर सोडा त्याने आता पत्रकारांना पण धमकी देण्यास सुरुवात केलेली आहे राम विचारचे संपादक विजय सकलेच्या जगमित्रचे संपादक भूतेकर आपण त्यांना विचारू शकतात डायरेक्ट म्हटलं की तेवीस नंतर तुला बघीन येऊ अशा असंख्य लोकांना गुंडागर्दी करणे दादागिरी करणे लोकांना धस देणे झडपणे एखादा कार्यकर्ता माझ्यासोबत सोशल मीडिया व्हायरल झाला की मला त्याला जायचं त्याला उतरून आणायचं आणि त्याला दमदाटी द्यायचं परवा एक ऑटो रिक्षा मध्ये प्रचार करताना काही असेच लोक बिचारे मग त्या ऑटो रिक्षावर मला मतदान करा म्हणून डान्स करत त्यांनी दमदाटी दिलेली नेहरू रोडला पण एक व्यापारीला पण धमकी धमदाटी दिली त्या व्यापारी विचारे घाबरतात त्यांचं नाव देऊ शकत नाही आणि काल रात्री पासून या गटचे कार्यकर्ता पोलिंग चीटच्या नावाने पोलिंग चीट सोबत दोन हजार पाच हजार रुपये प्रत्येक घरात दिलेले आहे आणि मला उशीर माहिती पडल्यान मी रात्री कलेक्टरला पण तक्रार केलं आता रिस्टर तक्रार करतो आज त्याने सोमनाथ जलगाव मध्ये पैसे वाटप केलं अंकर देवा आपला हे अंतरवालीमध्ये त्याने पैसे वाटप केले दम दाटी दर पैशाच्या जोरावर निवडून यायचं असं त्यांच्या त्यांना वाटतं पण हम लोक त्याला त्याचा त्याला कोणत्याही प्रयत्न सक्सेस होऊ देत नाही म्हणून मी आज कलेक्टरला बोललो अब्झर्व्ह ऑब्झर्वर साहेब काही कुठं बाहेर आहे मला आज संध्याकाळी उद्या भेटणार आहे आता हे तक्रार झाली मी एसपी न पण तक्रार करतो पोलीस प्रशासनने गुंडा एलिमेंट जे आहे त्यांना त्यांच्यावर तुम्ही पायबंद करावे हे पण बोलणार आहे आणि आता एक सुरू नवीन झाला की आधार कार्ड जमा करू लागले वोटिंग कार्ड जमा करू लागले आणि पैसे देऊन मतदान करायला भाग पडणार किंवा मुस्लिम समाज किंवा दलित समाज किंवा ख्रिश्चन समाजाचे लोक ये कोणत्या प्रकारचे त्यांना येऊ दे नाही येऊ द्यायचे नाही असेही प्रयत्न चालू आहे ठीक आहे आम्ही आमच्या लेवल करणार आहे पण आम्ही इलेक्शन कमिशनरना पूर्ण डिटेल बोलणं माझी जान्य सुजान जनताने एवढंच बोलायचं की हे लोक काही नसताना एवढा गुंडागर्दी दादागिरी आणि बोगच काम करू लागले इतर येत नाही पण चुकने जर आले तर तुमची अवस्था काय होणार आता हे लोक यांना बिहार करायचा प्रयत्न चालू आहे जर या लोकांनी बिहार करत तर उद्या तुमच्या मुलांचा राह लेखांचं काय भविष्य राहणार योग्य निर्णय घ्या अशा गुन्हेगार लोकांना भयमुक्त करा मी एकच म्हणतो सेट आहे तो सेफ आहे